साहेब माने पाटील, माजी ऊस शास्त्रज्ञ, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, पुणे. आज भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्यावरती ऊस पीक परिसंवादासाठी आलेलो आहे. या परिसरामधील आणि महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांना माझी एक विनंती आहे की आपलं ऊसाचं उत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आधुनिक तंत्रज्ञान स्वीकारणं हे काळाची गरज आहे. आज घडीला महाराष्ट्रामध्ये सरासरी ऊसाचं उत्पादन 34 ते 35 टनाच्या आसपास आहे आणि भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याचं ऊसाचं उत्पादन सरासरी 27 ते 30 टनाच्या आसपास आहे. ही सरासरी आपल्याला 50 टनाच्या वरती गेली पाहिजे आणि परिसंवादासाठी आलेले शेतकरी असतील आणि महाराष्ट्रामधले प्रगतशील शेतकरी असतील, त्यांचं एकरी उत्पादन 100 टनाच्या वरती गेलं पाहिजे. यासाठी आधुनिक आधुनिक तंत्रज्ञान समजून घेणं ही काळाची गरज आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास 12 ते 14 लाख हेक्टर क्षेत्रावर, म्हणजे ढोबळमानानं 35 ते 36 लाख एकर क्षेत्रावरती ऊसाची लागवड होते आणि लागवड केल्यानंतर आता सांगितल्याप्रमाणे ॲव्हरेज जर बघितलं, सरासरी जर बघितली तर ही महाराष्ट्राची 34 ते 35 टनाची आहे. हे उत्पादन वाढवण्यासाठी आपल्या महाराष्ट्रामध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट नावाची जी संस्था आहे, या संस्थेमध्ये दरवर्षी ऊसभूषण पुरस्कार देण्यात येतो आणि या ऊसभूषण पुरस्काराची मानकरी जर आपण तपासले तर असं लक्षात येईल की लागणीमध्ये एकरी 115 टनापासून 150 टनापर्यंत उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांना ऊसभूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. खोडव्यामध्ये एका एकरमध्ये 100 टनापासून 122 टनापर्यंत उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांना ऊसभूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. असं 15-20 वर्षाचं रेकॉर्ड जर तपासलं, कोल्हापूरपासून नागपूरपर्यंत आणि नांदेडपासून नंदुरबारपर्यंत, मग पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, सर्व भागामध्ये आपण जर बघितलं तर एकरी 100 टनाच्या वरती उत्पादन करणारे हजारो शेतकरी आहेत. यासाठी तांत्रिक मुद्द्यामध्ये मी पहिला संदेश मी शेतकरी बांधवांना देईन. आपल्याला जास्तीत जास्त जर ऊसाचं उत्पादन जर काढायचं असेल तर आपल्याला लागवडीचे तीन हंगाम आहेत. यामधला पहिला हंगाम आहे अडसाली, दुसरा पूर्व हंगाम आहे आणि तिसरा सुरू हंगाम आहे. अडसालीमध्ये लागण करणार असाल तर सगळ्यात बेस्ट लागणीची तारीख 15 जून ते 15 जुलै. पूर हंगामामध्ये लागवड करणार असाल तर सगळ्यात बेस्ट लागणीची तारीख 15 सप्टेंबर ते 15 ऑक्टोबर आणि सुरू लागणीमध्ये ऊसाची लागण करणार असाल तर 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी. शेतकरी बंधूंनो, 15 जून पासून फेब्रुवारी अखेरपर्यंत लागण करत असताना थंडीचा दिवस जर सोडले, डिसेंबरचा महिना सोडला तर मार्च, एप्रिल, मे मध्ये लागणी करू नयेत आणि लागण करत असताना एक महिना लागणीला उशीर जर झाला तर तुमचं 7 ते 10 टन उत्पादन घटू शकतं. म्हणून लागणीच्या वेळेला प्राधान्य द्या, हा पहिला संदेश मी आपल्याला देऊ इच्छितो. दुसरा महत्वाचा मुद्दा, जर ऊसाच्या जातीचा अभ्यास केला तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात उत्तम ऊसाची जात कुठली असेल तर ती म्हणजे को 86032. ही जात अडसालीला चालते, पुरांगामाला चालते, सुरांगामाला चालते, खोडव्याला चालते.
ह्या जातीला तुरा येत नसल्यामुळं दर महिन्याला 2 ते 3 कांड्या निघत राहतात. या जातीला फुटवा भरपूर असल्यामुळे एकरी 40,000 ऊसांची संख्या मिळते. साखर कारखान्याला साखर भरपूर मिळते, शेतकऱ्याला वजन चांगलं मिळतं आणि आपल्याला जूनपासून फेब्रुवारी अखेरपर्यंत कधी लावू शकतो, कारखाना चालू झाल्यापासून कारखाना बंद होईपर्यंत कधीही तोडू शकतो. म्हणून महाराष्ट्रामधल्या माझ्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती राहील की आपण पहिलं प्राधान्य 86032 या जातीला प्राधान्य द्या. साखर कारखाना पण टिकला पाहिजे आणि शेतकरी पण टिकला पाहिजे, या दृष्टिकोनातून ही जात चांगली आहे. दुसरी गोष्ट अशी की ज्या ज्या भागामध्ये क्षारयुक्त जमिनी झालेली आहे, चिवट झालेली आहे, जमिनीचा सामू वाढलेला आहे, अशा जमिनीमध्ये आपण 265 या जातीची निवड करायला हरकत नाही. फक्त 265 या जातीची तोड देत असताना किंवा तोड करत असताना शेतकरी आणि कारखान्याने हे ध्यानात ठेवणं गरजेचं आहे. या जातीला थंडी मिळाल्यानंतर रिकव्हरी मिळते आणि वजन चांगलं मिळतं. त्यामुळे तुम्ही लागण कधी करा, परंतु थंडी मिळाल्यानंतर या ऊसाला तोड मिळाली पाहिजे आणि 14 ते 15 महिन्यानंतर या ऊसाची तोड झाली पाहिजे. म्हणजे 2 नंबरला 265. 3 नंबरला ज्या शेतकऱ्यांना लवकर ऊस तोडायचा आहे, उशिरा लागण करून लवकर ऊस तोडायचा असेल तर MS 10001 या जातीची निवड करा. हा ऊस सरासरी 12 महिन्यात तुटतो. उशीर झाला तर 13 महिन्याने, लवकर तुटला तर 11 महिन्यात तुटतो. आणि 12 महिन्यामध्ये या जातीनं एकरी 50 टनापासून 75 टनापर्यंत, 80 टनापर्यंत उत्पादन दिलेलं आहे. फक्त लोळतो म्हणून शेतकरी काही लावत नाहीत. लोळत जरी असला ना 11 ते 12 महिन्यात किंवा 13 महिन्यात तुटत असेल तर तुम्हाला एकरी 60 टन 70 टनापर्यंत जाता येतं. म्हणून उशिरा लागण करून लवकर तोडणाऱ्या शेतकऱ्यांनी 10001 लावा. अजून एक नवीन जात जन्माला आलेली आहे, ती म्हणजे मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्रानं 2022 साली प्रसारित केलेली PDN 15012 नावाची एक जात आलेली आहे. फुले 265 आणि को 94008 या दोन जातीचा संकर करून काढलेली ही जात आहे. सरळ वाढणारी जात आहे. 265 सारखी जाडी आहे. 265 पेक्षा रिकव्हरी जास्त आहे. 265 पेक्षा वजनाला चांगली आहे. त्याचबरोबर कांडीवरती थोडंसं मेन आहे, म्हणून नवीन जात म्हणून स्वीकारायला हरकत नाही. 5-10 गुंठ्यावरती लावून बघायला हरकत नाही. PDN 15012 ही एक जात लावावी. आपल्या मराठवाड्या भागामध्ये त्यातल्या त्यात भाऊराव चव्हाण कारखान्यावरती वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची VSI 8005 ही सुद्धा खूप सुंदर चालते. ही मध्यम उशिरा पकवणारी जात आहे. 13 महिने, 14 महिने आणि उशीर झाला तर 15 महिन्यात पकवणारी जात आहे. ऊसाची जाडी आणि पेरातला एक अंतर एकसारखा आहे, फुटवा चांगला आहे. त्यामुळं शेतकरी बांधवांनी भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामधील शेतकऱ्यांनी आपण VSI 8005 या जातीला सुद्धा प्राधान्य द्यावं, ही माझी विनंती राहील. थोडासा ऊस वाढायला जास्त असल्यामुळे लोळण्याचं प्रमाण जास्त असतं. 4 महिन्यापर्यंत जो ऊस फुटवा निघतो त्यामध्ये 4 महिन्यानंतर थोडंसं फुटवा मरण्याचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळं एकरी अपेक्षित संख्या थोडीशी कमी मिळते, पण जाडी आणि पेरातलं अंतर चांगलं असल्यामुळं उत्पादन चांगलं देणारी जात आहे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची VSI 8005. असे एक 5 एक जातींचा उल्लेख मी या ठिकाणी केला तर जात चांगली निवडावी.
तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे म्हणजे ऊसाचं बियाणं कसं असलं पाहिजे. शेतकरी बंधूंनो, ऊसाचं बियाणं 8 ते 10 महिने वयाचं असलं पाहिजे, जाड असलं पाहिजे, लांब कांड्याचं असलं पाहिजे, त्यात साखर कमी असली पाहिजे. जेवढा कवळा ऊस तुम्ही बेण्यासाठी घ्याल त्या ऊसाची उगवण एक नंबर होते. म्हणून ग्लुकोज आणि फ्रुक्टोज साखर असणारा 8 ते 10 महिने वयाचा जाड लांब कांड्याचा कवळा ऊस बेण्यासाठी घ्या. आणि जो ऊस कारखान्याला चाललेला आहे, 11 महिन्याच्या पुढचा ऊस आहे किंवा 7 महिन्याच्या आतमधला एकदम कवळा ऊस आहे, असा बेण्याला घेऊ नका. लोळलेला ऊस बेण्यासाठी घेऊ नका, तुरा आलेला ऊस बेण्यासाठी घेऊ नका, मुळ्या फुटलेला ऊस बेण्यासाठी घेऊ नका, लोकरी मावा किंवा पांढरी माशी पडलेला ऊस बेण्यासाठी घेऊ नका, उभ्या ऊसाचं पाचट काढलेलं असेल तर बेण्यासाठी घेऊ नका, खोडव्यामधला निडव्यामधला ऊस बेण्यासाठी घेऊ नका. तर बेणं चांगलं पाहिजे हे लक्षात ठेवलं. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी ही तुकाराम महाराजांची म्हण जरी लक्षात ठेवली तर आपल्याला बेण्याची व्याख्या लक्षात येईल. बेणं चांगलं असेल तर एकरी 7 ते 10 टन उत्पादन वाढतं हे आपल्याला लक्षात आलेलं आहे. आता शेतकरी बंधूंनो, मशागत करायच्या. मशागत करत असताना पहिला नांगर शेतामध्ये घातल्यापासून सऱ्या सोडेपर्यंत आपण जे कामं करतो त्यामध्ये आडवी उभी नांगरट करण्याचं काम असेल, त्याचबरोबर पहिली नांगरट झाल्यानंतर 4 ट्रॉली, 5 ट्रॉली, 6 ट्रॉली शेणखत टाकण्याचं काम असेल किंवा कारखान्याचं कंपोस्ट खत टाकण्याचं काम असेल, ही जर कामं वेळेवर केली, आडवी उभी नांगरट झाली, शेणखताचा किंवा कंपोस्ट खताचा वापर झाला, त्यानंतर भरपूर ढेकळं असतील तर रोटावेटर मारण्याचं काम झालं, सऱ्या सोडण्याचं काम झालं आणि सऱ्या सोडून रान तापवण्याचं काम झालं, या गोष्टी जर आपण वेळेवरती जर केल्या तर निश्चित स्वरूपानं आपल्याला आधुनिक ऊस शेतीमध्ये मशागतीला चांगलं प्राधान्य दिलं तर आपल्याला 3 ते 4 वर्ष म्हणजे एक लागण 3-4 खोडवे या पद्धतीनं आपल्याला व्यवस्थापन करणं सोपं आहे. भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये जमिनी काळ्या असल्यामुळं खोडवं मोडल्यानंतर जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये 4 ते 5 वर्षातनं एकदा 5 फूट अंतरावर जमिनीच्या खालून चालणारा जो नांगर आहे त्याला तळी फोडणारा नांगर म्हणतात, त्याला सब सॉयलर म्हणतात. या सब सॉयलरचा वापर 4-5 वर्षातनं एकदा करा. पहिला नांगर शेतामध्ये घालण्यापूर्वी 15 दिवस अगोदर किंवा खोडवं मोडल्यानंतर आपल्याला हे नांगर चालवायचा आहे. तळी फोडणारा नांगर याला म्हणतात, सब सॉयलर म्हणतात. 1.5 ते 2 फूट, 2.5 फूट हा नांगर जमिनीमध्ये जातो, जमीन फाडण्याचं काम करतो, जमीन चिरण्याचं काम करतो, जमिनीत हवा भरण्याचं काम करतो. त्यामुळे एकरी 7 ते 10 टन उत्पादन वाढवून देणारा मुद्दा आहे. म्हणून पहिला नांगर शेतात घालण्यापूर्वी आपण 5 फूट अंतरावर सब सॉयलर चालवावा. 50 HPच्या पुढचा ट्रॅक्टर लागतो. एकरी 2,000 ते 2,500 रुपयाला खर्च आहे, म्हणून सब सॉयलरचा वापर करणं ही सुद्धा काळाची गरज आहे, एवढं लक्षात ठेवा. शेतकरी बंधूंनो, मशागत चांगली झाली, सऱ्या सोडून रान तापवण्याचं काम चांगलं केलं. आता सरीचा आकार कसा असावा? सरीचा आकार हा इंग्रजी यू आकार असावा. 2 सरीमधलं अंतर 4.5 ते 5 फूट पाट पाण्याच्या शेतकऱ्यांनी ठेवावं. ठिबक सिंचन असेल तर 2 सरीतलं अंतर 5 फूट, 5.5 फूट, 6 फूट आणि भविष्यामध्ये 7 फुटापर्यंत गेला तरी चालेल. सरीतलं अंतर वाढवल्यामुळे होणारे 5 फायदे लक्षात घ्या. पहिला फायदा म्हणजे तुमचा सूर्यप्रकाश भरपूर मिळाल्यामुळे पानं रुंद लांब होतात, हिरवीगर्द होतात, त्यामुळे ऊसाची जाडी आणि पेरातलं अंतर वाढतं.
सरीतलं अंतर वाढवल्यामुळं तुम्हाला आंतरमशागत छोट्या ट्रॅक्टरनं करता येते. सरीतलं अंतर वाढवल्यामुळं तुम्हाला आंतरपिकं घेता येतात. सरीतलं अंतर वाढवल्यामुळं खोडव्यामध्ये पाचट ठेवता येतं. सरीतलं अंतर वाढवल्यामुळं ठिबक सिंचनाचा खर्च कमी करता येतो आणि हार्वेस्टरनं ऊस तोडणं सोपं जातं. म्हणून येणारा काळ डोळ्यासमोर ठेवून ऊसामध्ये जास्तीत जास्त पैसे कमवायचे असतील, आंतरपिकं घ्यायचे असतील, तुमच्याकडे जर काळ्या जमिनीमध्ये ठिबक केलेलं असेल तर तुम्ही हरभरा नक्की करा. 31 ऑक्टोबरच्या आत ऊसाची लागण करा. 20 ते 25 नोव्हेंबरला हरभरा करा. भोंड्यावरती 6 किंवा 9 इंच अंतरावरती हरभऱ्याचे टोकन करा. ठिबक सिंचनानं हरभऱ्याला 3च वेळा पाणी द्या. उगवणीला 15 दिवसांनी आणि 30 दिवसांनी असं 3 वेळा पाणी द्या. तुम्ही जर टोकन पद्धतीने हरभरा केला आणि ड्रिपनं त्याला 3 वेळा पाणी दिलं तर एकरी 8 क्विंटल, 10 क्विंटल, 12 क्विंटल काबुली चना किंवा काबुली हरभरा निघतो. एकरामध्ये 11,000, 12,000, 13,000 रुपये क्विंटल हरभरा आहे. म्हणजे एकरामध्ये 1 लाखापासून 1.5 लाखापर्यंत हरभरा होऊ शकतो. म्हणून ऊसामध्ये हरभऱ्यासारखं आंतरपीक घेऊन जास्तीत जास्त पैसे कमवण्याचा प्रयत्न शेतकरी बांधवांनी करावा. शेतकरी बांधवांनो, सरीतलं अंतर वाढला तर टिपरातलं अंतर पण वाढलं पाहिजे. 2 डोळ्याची टिपरी लावणार असाल तर 2 टिपरामध्ये कमीत कमी 6 ते 8 इंचाचं अंतर ठेवा. एकरी 8 ते 10 हजार टिपरी लागण करण्याचा प्रयत्न करा. 2 डोळा पद्धत ही सर्वसामान्य शेतकऱ्याला चांगली आहे. जर तुम्ही एक डोळा पद्धतीची लागण करणार असाल तर 2 डोळ्यामधलं अंतर 1.5 फूट, 1.75 फूट, 2 फूट अंतर ठेवा. एक डोळा पद्धत अभ्यासू शेतकऱ्यासाठी चांगली आहे. यामध्ये थोडीशी काळजी घ्यावी लागते. टिपरी तोडताना डोळ्याच्या वर 2 बोटं आणि डोळ्याच्या खाली 4 बोटं या पद्धतीने टिपरी तोडावं लागते. लागण करताना डोळा सूर्याच्या दिशेने राहील याची काळजी घ्यावी लागते. टिपरावर 2 किंवा 3 बोटं माती टाकावी लागते. लागण करताना प्रत्येक पाचव्या सरीच्या पोटाला एक डोळ्याची टिपरी थोड्या जादा लावाव्या लागतात. 1 महिन्याचा ऊस झाल्यानंतर रोपाच्या साहाय्याने नांग्या किंवा तुटाळ भरण्याचं काम करावं लागतं आणि 60-65 दिवसाचा ऊस झाल्यानंतर जेटाकोंब वाढावा लागतो. तर एवढी कामं करणारा शेतकरी असेल, अभ्यासू शेतकरी असेल तर एक डोळा पद्धत करावी. एकरी 1 टन बियाणं लागतं. 6 ते 7 हजार टिपरी किंवा 6 ते 7 हजार डोळ्यामध्ये एक डोळा पद्धतीची लागण होते. जर तुम्ही रोप लागण करणार असाल तर सगळ्यात उत्तम पद्धत मानली जाते, कारण तुम्ही उगवण झालेला ऊस शेतामध्ये लावता, शेतामध्ये गॅप राहत नाही, तुटाळ राहत नाही. 20 ते 25 दिवसाचं रोप आपण शेतामध्ये लावलं, 3 पानाचं रोप लावलं तर त्या ठिकाणी तुम्हाला ऊस लागणीची तारीख 20 ते 25 दिवस अगोदर धरली जाते किंवा 1 महिना अगोदर लागण्याची तारीख धरली जाते. ऊसाचं वय वाढतं आणि उगवण झालेला ऊस शेतात लावल्यामुळं अर्धा ते पाऊण टन बेण्यामध्ये काम होतं. 6 ते 7 हजार टिपरी किंवा 6 ते 7 हजार डोळ्यापासून रोपं तयार करता येतात आणि शेतकऱ्याने रोपं स्वतः तयार केली तर 50 पैशापासून 75 पैशात रोप तयार होतं. एकरामध्ये 4000 खर्चामध्ये रोपं तयार करून आपल्याला रोपाची लागण करता येते. 2 रोपातलं अंतर 1.5 फूट, 1.75 फूट, 2 फूट या पद्धतीने लागण करा. रोप लागण भविष्य काळामधली सगळ्यात उत्तम. 2 नंबर एक डोळा पद्धत आणि 3 नंबर 2 डोळा पद्धत. 3 डोळा पद्धतीने लागण करू नका. टक्कर, सवाई, दिडकी, डबल कांडी या पद्धतीचा अवलंब करू नका. शेतकरी बंधूंनो, सरीतलं अंतर वाढलं, टिपरातलं अंतर वाढलं.
आता सगळ्यात महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय कुठला असेल तर ते म्हणजे एकात्मिक खत व्यवस्थापन. एकात्मिक खत व्यवस्थापन करत असताना शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की सेंद्रिय खतं, रासायनिक खतं आणि जैविक खतं याचा समतोल अभ्यास करा. अभ्यास करून खतं शेताला देण्याचा प्रयत्न करा. आपल्या जेवणाच्या ताटामध्ये भाकरी किंवा चपाती पाहिजे, सुकी भाजी पाहिजे, त्यानंतर भात पाहिजे, भातावर वरण पाहिजे, वरणावर एक चमचा तूप पाहिजे, लोणचं, पापड, मीठ, दह्याची वाटी, शेंगदाण्याची चटणी आणि जेवण झाल्यानंतर गुळाचा खडा. जसं आपल्या जेवणाच्या ताटामध्ये 8 ते 10 पदार्थ असतात, तशा पद्धतीनं उसाला सेंद्रिय, रासायनिक आणि जैविक खतं देण्याचा प्रयत्न करा. सेंद्रिय खतामध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे शेणखत 10 टन, 12 टन, 15 टनापर्यंत शेणखत वापरता येईल. शेणखत नाही मिळालं तर कारखान्याचं कंपोस्ट खत वापरता येईल, 10 टन, 12 टन, 15 टन. ते पण नाही मिळालं तर लागणीला 1 टन आणि भरणीला 1 टन कोंबडी खत वापरता येईल. फक्त चुनखडीयुक्त जमिनीमध्ये कोंबडी खत वापरू नका. 10,000 एकचे लागण केलेले असेल तर कोंबडी खत वापरू नका. चौथा पर्याय आपल्याकडे आहे तो म्हणजे ताग किंवा धनच्या हिरवळीचं बियाणं घेणं आणि तो रानामध्ये टाकणं. ताग त्यांच्यामुळं 1.5 ते 2 महिन्यामध्ये एकरी 8 ते 10 टन हिरवळीचं खत रानाला मिळू शकतं, म्हणून हा एक पर्याय आहे. काळ्या जमिनीमध्ये धेंचा टाका, हलक्या जमिनीमध्ये ताग टाका. समजा हे पण नाही जमलं तर दरवर्षी खोडव्यामध्ये पाचट ठेवा. एकरी 3 टन पाचट निघतं, हे पाचट जाळू नका. पाचट दरवर्षी शेतामध्ये ठेवल्यामुळे सुद्धा जमिनीमधला सेंद्रिय कर वाढतो, जमिनीची ताकद वाढते, उत्पादन वाढतं, पाणी कमी लागतं, तणाचा प्रादुर्भाव कमी होतो. आणि समजा काहीच नाही जमलं तर नांदेड मार्केटला तुमच्या मिळणारं Nature care फर्टिलायझर कंपनीचं ग्रीन हार्वेस्ट पेंडीयुक्त खत आपल्या मार्केटमध्ये मिळतं. त्यामध्ये 40 किलोची बॅग आहे, त्यानंतर 50 किलोची बॅग मार्केटमध्ये आलेलं आहे. 50 किलोची बॅग दाणेदार आहे, 40 किलोची बॅग पावडर आहे. हिरव्या रंगाची एक पिशवी असते आणि पिवळ्या रंगाची एक पिशवी असते, बॅग असते. पिवळ्या रंगाचं ग्रीन हार्वेस्ट स्पेशल म्हणून एक्सपोर्ट क्वालिटीचं आहे. हळदीमध्ये, केळीमध्ये, उसामध्ये सुद्धा वापरतात. म्हणून शेतकऱ्यांना माझी विनंती राहील, ग्रीन हार्वेस्ट स्पेशल असेल किंवा ग्रीन हार्वेस्ट रेग्युलर असेल, ज्याच्यामध्ये अनेक पेंडी मिसळलेल्या आहेत. उदाहरणार्थ निंबोळी पेंड, करंज पेंड, एरंडीची पेंड, महुवाची पेंड, कुसुमकलीची पेंड, पामची पेंड, हळदीची पावडर, तंबाखूचे धस, rock phosphate, biodynamic culture, azotobacter, phosphorus solubiliser, potash mobiliser असं जीवाणूनं समृद्ध केलेलं आणि अनेक पेंडीपासून तयार केलेलं ग्रीन हार्वेस्ट लागणीला 4 पोती, 2 महिन्याच्या उसाला बाळभरणी करत असताना 2 पोती आणि मोठी भरणी करत असताना 4 महिन्याच्या उसाला 4 पोती, असं 8 ते 10 पोत्याचा ग्रीन हार्वेस्ट पेंडीयुक्त खताचा जर डोस तुम्ही दिला तर निश्चित स्वरूपानं तुम्हाला सेंद्रिय खताची पूर्तता करता येते. शेणखताला एक चांगला पर्याय म्हणून मार्केटमध्ये ग्रीन हार्वेस्ट पेंडीयुक्त खत आहे आणि ते आपल्या मार्केटला मिळतं. याचा वापर शेतकरी बांधवांनी जास्तीत जास्त करावा. दुसरं खत आहे ते म्हणजे रासायनिक. रासायनिक खतं टाकत असताना आपल्या जमिनीचा पीएच जर जादा असेल, आपल्या जमिनी जर काळ्या असतील तर अशा जमिनीमध्ये महाधन कंपनीचं 24-24-0 सारखं खत टाका, ज्याच्यामध्ये त्याचा पीएच कमी आहे. 3.75 पीएच असणारं महाधनचं 24-24-0 सारखं खत, लागणीला 2 पोती 24-24-0, अर्ध पोतं पोटॅश, 2 महिन्याच्या उसाला 2 पोती 24-24-0, अर्ध पोतं पोटॅश किंवा 1 पोतं पोटॅश. 90 दिवसाच्या उसाला 1 पोतं 24-24-0 आणि 1 पोतं पोटॅश आणि पक्की भरणी करत असताना 3 पोती 24-24-0 आणि 1 पोतं पोटॅश आणि 2 महिन्याच्या उसाला 1.5 ते 2 पोतं युरिया, 90 दिवसाच्या उसाला 1 पोतं युरिया आणि पक्की भरणी करताना 1.5 ते 2 पोतं युरिया, 5 पोती युरिया, 6 ते 7 किंवा 8 पोती महाधन 24-24-0 आणि 3 पोती पांढरा पोटॅश या पद्धतीनं एनपीकेचा डोस द्या. याच्या जोडीला शेतकरी बंधूंना दुय्यम अन्नद्रव्य लागतात. पिकाला दुय्यम अन्नद्रव्य देत असताना आपल्या नांदेड मार्केटला मिळणारं Nature care fertiliser कंपनीचं कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर घटक असणारं सारथी नावाची बॅग मिळते. पावडर घेणार असाल तर 40 किलोच्या बॅगमध्ये आहे, दाणेदार घेणार असाल तर 50 किलोच्या बॅगमध्ये आहे. ज्यांचं टार्गेट मोठं आहे, 70-80 टनाच्या पुढचं टार्गेट आहे, अशा शेतकऱ्यांनी लागणीला 2 बॅगा आणि भरणीला 2 बॅगा सारथी म्हणजेच कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर टाकावं. पिकाला सूक्ष्म अन्नद्रव्याची गरज जास्त असते, म्हणून लागणीला 10 किलो आणि भरणीला 10 किलो सूक्ष्म अन्नद्रव्य द्यावं. मार्केटला न्यूट्रिमेंट नावानं मायक्रोन्युट्रिएंट मिळतं Nature care fertiliser कंपनीचं. लागणीला 10 किलो आणि भरणीला 10 किलो न्यूट्रिमेंट टाका. याच्यामध्ये लोह, जस्त, मँगनीज, बोरॉन, मॉलिब्डेनम अशी सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत. शेतकरी बंधूंनो, पिकाला सिलिकॉनची खूप मोठ्या प्रमाणात गरज असते, म्हणून लागणीला 2 बॅगा क्रॉप सिलिका आणि मोठ्या भरणीला 2 बॅगा क्रॉप सिलिका सिलिकॉन टाका. किंवा आता दाणेदार आलेला आहे 50 किलोच्या बॅगमध्ये, लागणीला 1 बॅग सिलिकॉन आणि भरणीला 1 बॅग सिलिकॉन असं सुद्धा आपण टाकू शकतो. आणि हे करत असताना दाणेदार ह्युमिक ऍसिड लागणीला 10 किलो आणि भरणीला 10 किलो टाकत असताना रिचार्ज ह्युमिक ऍसिड नावानं बाजारामध्ये मिळतं. लागणीला 10 किलो आणि भरणीला 10 किलो रिचार्ज ह्युमिक ऍसिडचा वापर करा. आणि आपल्या शेतामध्ये वाळवी हुमणीचा प्रादुर्भाव जास्त असेल तर लागणीला 3 किलो ग्रबगार्ड जैविक कीटकनाशक आणि मोठ्या भरणीला 3 किलो ग्रबगार्ड जैविक कीटकनाशकाचा वापर करा. आणि हुमणी वाळवी नसेल तर लागणीला 4 किलो आणि भरणीला 4 किलो रिजंट अल्ट्रा असेल किंवा फर्टेरा असेल अशा कीटकनाशकाचा वापर करा. आत्ता सांगितलेली सगळी खतं लागणीला 4 पोती ग्रीन हार्वेस्ट पेंडयुक्त खतामध्ये, 2 महिन्याच्या ऊसामध्ये 2 पोती ग्रीन हार्वेस्ट पेंडयुक्त खतामध्ये आणि मोठी भरणी करत असताना 4 पोती ग्रीन हार्वेस्ट पेंडयुक्त खतामध्ये मिसळून टाका. रासायनिक खतं ग्रीन हार्वेस्टमध्ये मिसळून टाकल्यामुळं त्याला कोटिंग झाल्यामुळं, चिलेटिंग झाल्यामुळं ते त्याची वाया जात नाही. नत्रासारख्या खताचा ऱ्हास होत नाही, फॉस्फरस सारख्या खताचं फिक्सेशन होत नाही, पोटॅशची मोबिलिटी वाढते, खताची कार्यक्षमता वाढते. म्हणून सेंद्रिय खतं ही रासायनिक खतं ही सेंद्रिय खतामध्ये ग्रीन हार्वेस्ट सारख्या पेंडयुक्त खतामध्ये मिसळून टाका. शेतकरी बंधूंनो, जमीन वापशावर असताना खतं टाका. खतं टाकल्यानंतर अवजारानं खतं मातीआड करा. खत मातीआड केल्यानंतर 2 दिवसानंतर हलकं पाणी द्या. या पद्धतीने तुम्ही काम केला तर निश्चित स्वरूपानं प्रत्येक शेतकरी बांधव हा एकरी 100 टनाच्या दिशेनं पावलं टाकत असताना काम सोपं जाणार आहे. आता तिसरे खत आहे ते म्हणजे जैविक खत. जैविक म्हणजे जीवाणू. ह्या जीवाणू खताचा वापर 2 वेळा करणं गरजेचं आहे. लागण झाल्यावर 21 दिवसांनी एकदा आणि मोठी भरणी झाल्यावर 21 दिवसांनी एकदा. मार्केटमध्ये सुपर एन, सुपर पी आणि सुपर के नावानं जीवाणू मिळतात. याला 2 वर्षाची व्हॅलिडिटी आहे. सुपर एन म्हणजे अझोटोबॅक्टर, सुपर पी म्हणजे फॉस्फरस सोल्युबलायझर, सुपर के म्हणजे पोटॅश मोबिलायझर. तिन्ही जीवाणू 1-1 किलो 20 लिटर पाण्यामध्ये मिसळा.
त्यामध्ये अर्धा किलो गूळ मिसळा, अर्धा लिटर दूध मिसळा, सावलीमध्ये ठेवा, 24 तास भिजत ठेवा आणि दुसऱ्या दिवशी हे गाळून घ्या. आणि गाळून घेतल्यानंतर 400 लिटर पाण्यातनं लागण झाल्यावर 21 दिवसांनी आणि मोठी भरणी झाल्यावर 21 दिवसानं असं 2 वेळा जीवाणूंची जर आळवणी केली तर टाकलेल्या खतही पिकाला मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतात आणि खतांची कार्यक्षमता वाढते. म्हणून शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे, सेंद्रिय, रासायनिक आणि जैविक याला आम्ही शास्त्राच्या भाषेत म्हणतो एकात्मिक खत व्यवस्थापन. हे एकात्मिक खत व्यवस्थापन डोळ्यासमोर ठेवून आपण पिकाला खतं दिली पाहिजेत. आता शेवटचे 2 टॉपिक आहेत, ते म्हणजे तण नियंत्रण आणि आंतरमशागत. तण नियंत्रण करत असताना लागण झाल्यानंतर पहिलं किंवा दुसरं पाणी दिल्यानंतर शेतात तण नसताना तणनाशकाचा वापर करा. त्या ठिकाणी 200 लिटर पाण्यामध्ये 500 ग्रॅम मेट्रिब्युजन घटक असणारं सेंकॉर असेल, टाटा मेट्री असेल, डिझायर असेल, आयमॅक्स असेल, असं तणनाशक घेऊन फवारणी करा पहिलं किंवा दुसरं पाणी दिल्यावर. नाही जमलं तर लागण झाल्यानंतर पहिलं पाणी दिल्यानंतर 48 तासाच्या आत 200 लिटर पाण्यामध्ये 200 मिली गोल नावाचं तणनाशक वापरा. यामध्ये ऑक्झिफ्लोरोफेन नावाचा घटक आहे, येणाऱ्या तणाला रोखण्याचं काम करतं. हे नाही जमलं तर 200 लिटर पाण्यामध्ये 1 किलो अट्रॅजन घटक असणारा अट्रॅटॅप नावाचं तणनाशक वापरा किंवा फुस्ट नावाचं तणनाशक वापरा. याच्यामुळं येणारी तणं, मोठ्या पानाची तणं थांबवली जातात. मेट्रिब्युजन घटकामुळे बारीक आणि मोठ्या पानाची तणं थांबवली जातात. म्हणून तण नसताना तणनाशकाची फवारणी करणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि हे नाही जमलं तर शेतामध्ये तण दिसत असताना तरी तणनाशक फवारणी करा. लागण झाल्यानंतर 15 दिवस 20 दिवसानंतर 2 ते 3 पानावर तण असताना तणनाशकाची फवारणी करायची असेल तर अर्धा किलो मेट्रिब्युजन घटक असणारं शेंकॉर सारखं तणनाशक अधिक अर्धा लिटर 1 लिटर 2,4-D. पण शेजारी जर द्राक्षाची बाग असेल किंवा भाजीपाल्याची शेती असेल, कापसाची शेती असेल तर 2,4-D चालत नाही, फक्त मेट्रिब्युजन मारू शकता किंवा 200 लिटर पाण्यामध्ये 500 ग्रॅम डायरॉन या तणनाशकाचा वापर करू शकता. बाजारामध्ये आता अनेक तणनाशक आले आहेत, त्या तणनाशकाचा अभ्यास करून तुम्ही तणनाशक वापरू शकता. अतुल कंपनीचं सिंडिका नावाचं एक तणनाशक आहे, 200 लिटर पाण्यामध्ये 1 किलो ते वापरू शकता. किंवा UPL कंपनीचं ट्रिस्केल नावाचं एक तणनाशक आहे, 200 लिटर पाण्यामध्ये 1200 ग्रॅम त्याचा वापर करू शकता. किंवा सिंजेंटा कंपनीचं कॅलरीस एक्स्ट्रा नावाचं तणनाशक आलेलं आहे, 200 लिटर पाण्यामध्ये 1400 मिली याचाही वापर करू शकता. थोडक्यात तण नसताना किंवा तण दिसत असताना, तण 2 ते 3 पानावर असताना, जमिनीमध्ये गरगरीत ओल असताना तणनाशकाची फवारणी करणं ही काळाची गरज आहे. आता मशागत शेवटचा टॉपिक आहे. मशागत करत असताना 2 महिन्याच्या उसाला 2 दाती अवजार चालवलं पाहिजे. यासाठी इंग्रजी यू आकाराची सरी असणं गरजेचं आहे. उसाच्या दोन्ही बाजूला जमिनीवर खत टाकून 2 दाती अवजार जर चालवलं तर जमिनीमध्ये हवा जाते, जमिनीमध्ये टाकलेली खतं मिक्स होतात आणि हवा गेल्यामुळं खतं मिक्स झाल्यामुळं आणि तणाचं नियंत्रण झाल्यामुळं, खोडकिडीचं नियंत्रण झाल्यामुळं चांगला फुटवा जन्माला येतो. चांगला फुटवा जन्माला घालण्यासाठी, खोडकिडीचं नियंत्रण करण्यासाठी आणि चांगलं उत्पादन घेण्यासाठी 2 महिन्याच्या उसाला बाळभरणी करा. 80, 90 किंवा 100 दिवस झाल्यानंतर 10 फुटातले ऊस मोजा. सरीतलं अंतर 4 असेल तर 10 फुटामध्ये 50 ते 55 ऊस पाहिजेत. सरीतलं अंतर 4.5 असेल तर 10 फुटामध्ये 55 ते 60 ऊस पाहिजेत. सरीतलं अंतर 5 असेल तर 10 फुटामध्ये 65 ते 70 ऊस पाहिजेत. एवढी ऊसाची संख्या मिळाल्यानंतर वरंब्यावरती, भोंड्यावरती छोट्या ट्रॅक्टरचा रोटावेटर मारून भोंडा मोडा, सरीमध्ये माती ढकला, उशिरा येणारा फुटवा थांबतो. आणि 3.5 ते 4 महिन्यानंतर 10 फुटातली सक्षम ऊसांची संख्या 55 ते 60 किंवा 65 ते 70 ऊस डोळ्यासमोर ठेवून भरणी करा. भरणी करत असताना सरीच्या जागी भोंडा करा, भोंड्याच्या जागी सरी करा, डब्ल्यू अक्षराला एम करा आणि भर चांगली लावा. ऊसाच्या बेचक्यामध्ये माती जाईल याची काळजी घ्या. यामुळं टाकलेले खतं मातीआड होतात. त्यानंतर ऊस तुटेपर्यंत पाणी देणं सोपं जातं. त्यानंतर ऊस लोळत नाही. खोडव्यामध्ये बुडक्या छाटणीचा अवजार चांगलं चालवणं सोपं जातं. हार्वेस्टरनं ऊस तोडणं सोपं जातं. म्हणून भरणी चांगली करा. बाळ भरणी फुटवा वाढवण्यासाठी केली जाते. कच्ची भरणी उशिरा येणारा फुटवा थांबवण्यासाठी केली जाते आणि पक्की भरणी 100% ऊसाचं कुटुंब नियोजन करण्यासाठी केली जाते. आणि जमलंच तर आपल्याला 40 दिवस, 60 दिवस, 80 दिवस आणि 100 दिवस ऊसाचं वय असताना सकाळी 10च्या आत किंवा संध्याकाळी 4 नंतर पानावर फवारणी करण्याचा प्रयत्न करा. मार्केटमध्ये खूप चांगली चांगली खतं बाजारामध्ये आलेले आहेत, द्रवरूप खतं आलेले आहेत. उदाहरणार्थ 10-34-0 म्हणून आलेलं आहे, अमोनियम पॉलिफॉस्फेट, 1 लिटर पाण्यामध्ये 3 मिली याचा वापर करा. त्यानंतर ओशील म्हणून आलेलं आहे, सिलिकॉन बेस असणारं, ऑर्थोसिलिसिक ॲसिड असणारं सिलिकॉन आलेलं आहे, त्याचं नाव ओशील आहे. 1 लिटर पाण्यामध्ये 1 मिली, पंपाला 15 मिली या पद्धतीने वापरा. आणि थोडासा ऊस 1-2 महिन्याच्या पुढे गेलेला असेल तर तुम्हाला 0-24-24 पोटॅशियम पॉलिफॉस्फेट म्हणून आलेला आहे, 1 लिटर पाण्यामध्ये 3 मिली हे वापरू शकता आणि त्याच्या जोडीला ओशील 1 मिली घेऊ शकता. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, बाजारामध्ये समुद्र शेवाळ असणारं केनस्टार आहे, बायोझाईम आहे, सागरिका आहे, याचाही वापर करू शकता. पाण्यात विरघळणारी खतं आहेत 19-19, अशाही खतांचा वापर करू शकता. फक्त 3 ते 4 फवारण्या करून उत्पादन वाढवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. शेतकरी बंधूंनो, आता जी काही माहिती मी तुमच्यासमोर मांडलेली आहे ती माहिती म्हणजे 4 महिन्यामध्येच ऊस शेतीमध्ये सगळं काम आहे. त्यामध्ये 5 वेळा खतं टाकण्याचं काम आहे, 3 वेळा मशागत करण्याचं काम आहे, 4 वेळा फवारणी करण्याचं काम आहे, एकदा तणनाशक फवारणी करण्याचं काम आहे, सरीतलं अंतर वाढवण्याचं काम आहे, टिपरातलं अंतर वाढवण्याचं काम आहे, 8 ते 10 महिने वयाचं बेणं घेण्याचं काम आहे, वेळेवर लागण करण्याचं काम आहे. शेवटचं वाक्य सांगतो आणि थांबतो. शेतकरी बंधूंनो, राईट टाइम राईट ऑपरेशन, योग्य वेळी योग्य काम करायची सवय लावा. माझा महाराष्ट्रामधला प्रत्येक शेतकरी बांधव, भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याच्या परिसरामधला प्रत्येक शेतकरी बांधव येणाऱ्या काळामध्ये एकरी 100 टनाच्या वरती गेला पाहिजे ही अपेक्षा ठेवतो. या ठिकाणी भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्यानं मला ऊस पीक परिसंवादासाठी बोलवलं आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याची संधी दिली. आकाशवाणीच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, वेळेवर कामं करा, राईट टाइम राईट ऑपरेशन करा आणि एकरी 100 टन ऊसाचं उत्पादन काढा. धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.